नवीन update T V Marathi twenty four news. नमस्कार, आपण पाहत आहात T V Marathi twenty four news आणि आपण पाहणार आहोत आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातमीचा सविस्तर आढावा. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. होय, सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. देशभरात सध्या आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या वाढीची मागणीही जोर धरत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा निर्णय जून महिन्यात घेतला जाण्याची शक्यता आहे. पण त्याआधीच फडणवीस सरकारनं कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आज तीन मोठे निर्णय घेतले आहेत. पाहूया कोणते आहेत हे निर्णय. पहिला निर्णय, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना दिलासा. नागपूर विभागात कार्यरत असलेल्या एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी प्रलंबित होती. आता या निर्णयामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. दुसरा निर्णय, कृषी विभागातील पदांच्या नावात बदल. कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक या पदांच्या नावात बदल करण्यात आले असून आता ही पदे अनुक्रमे सहाय्यक कृषी अधिकारी आणि उपकृषी अधिकारी या नावांनी ओळखली जाणार आहे. यामुळे पदांमध्ये स्पष्टता येणार असून कर्मचाऱ्यांच्या प्रतिष्ठेलाही नवी ओळख मिळणार आहे. तिसरा निर्णय, उच्च प्राथमिक शाळांमध्ये नियुक्त्यांना मंजुरी. स्थानिक स्वराज्य संस्थांअंतर्गत येणाऱ्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अस्थायी निदेशक पदांच्या नियुक्तीला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. यासाठी सुधारित धोरणही आजच्या बैठकीत पास करण्यात आलं. या तीन निर्णयांमुळे महाराष्ट्रातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल असं सांगितलं जात आहे आणि या निर्णयांचा अंमलबजावणी लवकरच करण्यात येईल अशीही शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी आपण पाहत रहा T V Marathi twenty four news, तुमचं विश्वासार्ह स्थानिक न्यूज नेटवर्क. ताज्या अपडेट्ससाठी T V Marathi twenty four news चॅनेलला सबस्क्राईब.